बीज अंकुरे अंकुरे.
खरीप हंगामपूर्व तयारीबाबत आपण माहिती पाहणार आहोत. आपण घरचे बियाणे पेरणार असाल तर सोयाबीन उगवण क्षमता चाचणी किंवा आपण घरचे कुठलेही बियाणे जर पेरणार असेल तर त्याची उगवण क्षमता का घेतली पाहिजे ते आपण आज जाणून घेणार आहोत. की आपले पुढचे नुकसान टाळण्यासाठी आपण सोयाबीन म्हणा किंवा तुरीचे बियाणे जर आपण घरचे पेरणार असाल तर आपण सोयाबीन उगवण क्षमता जशी घेणार आहोत त्याप्रमाणे आपण इतरही बियाण्यांची उगवण क्षमता तपासून पाहिली पाहिजे. जेणेकरून काय होतं, आपला जो पुढचा पेरणी केल्यानंतरचा जो तोटा होणार असतो तो आपल्याला टाळता येतो. जेणेकरून आपण आज पेरणी अगोदरच जर उगवण क्षमता तपासली तर हे पुढचे धोके टाळू शकतात. आपण आज सोयाबीनची उगवण क्षमता पाहणार आहोत. सोयाबीनचं जे वरचं शिल्ड असतं ते खूप पातळ असतं, त्यामुळे सोयाबीनची उगवण क्षमता पाहणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये उगवण क्षमता कमी होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपण आज चाचणी पाहणार आहोत. तर त्याच्यात शंभर बिया घेणार आहोत. त्या शंभर बिया एका ओल्या पोत्यावर आपण व्यवस्थित योग्य अंतर ठेवून अंथरून ते ओलं ओला कपडा बांधून ठेवणार आहोत. अशी आपण ती कशी प्रक्रिया करणार आहे ते आपण पाहूया. चला तर मग येथे आपण सोयाबीनच्या शंभर बिया घेतलेल्या आहेत. शंभर याच्यासाठी आपण टक्केवारी पाहणार आहोत, याच्यातून किती बिया उगवतात. अशा आपण शंभर बिया दहा दहाच्या अशा दहा लाईन करून घेतलेल्या आहेत. याच्यासाठी आपण एक ओलं गुंडपट घेतलेला आहे आणि तीन ठिकाणी बांधण्यासाठी ही दोरी आपण ही असे मांडणी करून घेत घेतल्यानंतर हे अशा प्रकारे गुंडाळी करून याची व्यवस्थित योग्य अंतरावर बियाणं राहील अशा प्रकारे पाहून ही अशी गुंडाळी करून ते बियाणे बियाण्याची ही बांधलेली आपण पोत्याची गुंडाळी सावलीत ठेवायची आहे व त्याला एका दिवसाआड पाणी मारायचे आहे. हे चार पाच दिवसानंतर बियाणं उगून येतं आणि त्याच्यानंतर आपण ते बियाणं काढून पाहायचं आहे आणि त्या शंभर बियांपैकी किती बिया उगवल्या आहेत हे आपण पाहून त्याच्यानुसार आपण बियाण्याची टक्केवारी ठरवणार आहोत. जर सोयाबीन बियाणे हे शंभर आहे त्याच्यापैकी जर पासष्ट पेक्षा कमी उगवले तर हे बियाणे पेरणी योग्य नाही असे समजावे, जेणेकरून आपला पुढचा होणारा तोटा आपण टाळू शकतो. ह्या गोष्टी खूप साध्या आहेत पण गरजेच्या आहेत. अशा प्रकारे तीन ठिकाणी बांधून घ्यायचे आणि हे हे पोतडे आपण सावलीला ठेवायचे आहे, जेणेकरून काय होईल, त्याला एक सुपीक वातावरण भेटते आणि ह्या बियाण्यांची उगवण क्षमता त्याला वातावरण योग्य भेटल्यामुळे बियाणे योग्य उगवते. आपण जेव्हा सोयाबीनची काढणी करतो त्या तेव्हा ह्याचे शिल्ड एकदम पातळ असल्यामुळे त्याचे वरचे टरफले बियाणे उगवण क्षमता ह्याची कमी होऊ नये याच्यासाठी आपण काळजी घ्यायची आहे की त्याचं आर पी एम सातशे ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं त्याच्यावर जास्त परिणाम होत नाही की बियाणे पेरणीसाठी योग्य राहते. त्यामुळे आपण अशा प्रकारे सर्वांनी खरीप हंगामपूर्व बियाण्याची उगवण क्षमता घेऊनच सर्वांनी पेरणी करावी व योग्य उत्पादनक्षम आपली पीक बनवावे. धन्यवाद.